नमस्कार मित्रांनो, हाय, कशा आहात तुम्ही? बरे असता? चला मग आज हो का, आज भाजी मंडीत गेलते भाजी आणायसाठी. तर हो का, काय काय भाजी आणलेली तुम्हाला पण सांगते, बघा मग. हो का, ही आहे कोथिंबीर. ही 10 रुपयाची कोथिंबीर आहे बघा. हो का, कशी मस्त हिरवेगार लसलसीत उगा. आणि हे आहेत कांदे. हे कांदे 20 रुपये किलो येतो. हो का, कांदे कसे आहेत बघा, मोठे मोठाले. आणि त्याच्यानंतर हे 20चा अर्धा किलो हे दोडका आहे. हे दोडका 20चा अर्धा किलो. आणि हो का, ही ही भेंडी. हो का, भेंडी बी कशी आहे, मस्त आहे. ही ही बी 20ची अर्धा किलो आहे भेंडी. आणि हो का, ही कारले, हे आपले देशी कारले तर आहे का, देशी कारलेवाने. तर हे देशी कारले तर हे पण 20चे अर्धा किलो दिले तर. आणि हे केळं आणले तर 30 रुपये डझनचे. चांगले केळं येतं, मस्त येतं आहे का. हे 30 रुपये डझनचे केळं येतं. आणि ही भेंडी, ही भेंडी म्हणते, ही मिरची. हा का, ही मिरची आणली 10 रुपये पावशेर. ही पावशेर मिरची आणलेली. आणि हो का, ही ही शेवग्याची शेंग. ही शेवग्याची शेंग पण 20ची अर्धा किलो आहे. आणि हो का, ह्याला काय म्हणतात, ही पारुसा भोपळा आहे. हे पारुसा भोपळा ही आणला 15 रुपये, 15 रुपयाचा मतलब अर्धा किलो आणला ह्यो. आणि हो का, ही ही गवारीची शेंग. हो का, बघा कशी मऊ लसलुसीत आहे एकदम. आणि हे काकडे आणले आता, हे 10 रुपये किलो येतात काकड्या. हो का, हे काकड्या 10 रुपये किलो येतात. आणि हो का, हे टमाटर, टमाटर बी चांगले येतं, पण 40च्या अर्धा किलो, 40 रुपये किलो येतं. हे 40 रुपये किलो येतं, तर अर्धा किलो टमाटर आणले तर. आणि हो का, ही मकाचे कणीस, ह्याला इकडं म्हणतात अमेरिकन भुट्टे म्हणतात ह्याला इकडं. तर हो का, हे आणले तर 20 रुपयाचे 1 किलो आणले तर अमेरिकन भुट्टे. इकडं अमेरिकन भुट्टे म्हणतात, तिकडं काय म्हणतात काय माहीत, पण आपल्या देशी नाही येतं, अमेरिकन येतं. आणि त्याच्यानंतर हो काही 10 रुपयाचे फुलं आणले तर देवाला लागत येतं. एक दिवस आणले ना तर 2-3 दिवस चालून जाते तर. आणि हो का, ही एक लय दिवसातून म्हणलं होतं ही फळ घ्यावा खायासाठी. तर ह्याला काय म्हणतात ते तुम्ही ह्याचं नाव सांगा, कमेंट बॉक्समध्ये सांगा ह्याचं काय नाव आहे ते. आणि हो का, ही ही शेपूची भाजी आणली. हो का, कशी भाजी आहे बघा. ही 10 रुपयाची गड्डी आहे माझी, 10 रुपयाला पुरा ही बंडल आहे. ही 10 रुपयाची आहे. तर हो का, ही अशी भाजी मंडी आणलेली आहे, भाजी आणलेली आहे. आता समजा 8-9 दिवसाची सुट्टी. चला मग कमेंटमध्ये नक्की सांगा, सबस्क्राईब करा आणि चला मग बाय.